माझं काय म्हणणं आहे, टीका करावी, वाईट कामावर टीका करावी. तुमचे फोन उचलून सर्वसामान्य माणसाचे प्रश्न ऐकून घेणं आणि तुमचे प्रश्न सोडवणं ह्याच्यावर जर टीका होत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठली असू शकत नाही. मला काय म्हणते, घरकुलाचा हप्ता तटला. अरे ती खोपट्यात राहत असते, त्याचा हप्ता इंजिनियर देत नाही. मला फोन केला, त्या इंजिनियरला सांगितलं, त्या बिचाऱ्याचं छप्पर तयार झालं. मला सांगा, त्या खोपटातून ती माणूस घरकुलात गेल्याच्या नंतर जी तिची भावना असती, ती भावना ज्या राणा पाटलाचं 12 महिने 24 तास हॉटेल ताजमहल माहिती आहे का तुम्हाला मुंबईचं, त्याच्यात एक रूम बुक असती कायम, 40,000 का 50,000 रुपये दिवसाला भाडं. तिथं राहणाऱ्या माणसाला ही किंमत कळणार आहे का? ती किंमत ओमराजेच कळू जाणार. पुन्हा म्हणताय ज्या दामिदेचं काय खासदाराचं काम आहे का म्हणजे म्हणते ती. आता मला सांगा, राणा पाटीलची गाडी वापरते ती आहे 4 कोटीची. कितीची? 4 कोटी. त्याच्यात खिळा बी घुसला का टायर मध्ये तर पंक्चर होत, म्हणजे जी टायरच पंक्चर होत नाही त्याला जॅकची किंमत कळणार आहे का? त्या अडचणीत सापडलेल्या माणसालाच कळत असते किंमत काय आहे ती. आणि आपण जिथं कोण कसली का अडचण असना, अडचण पडली र पडली की ओमराजे तिथं हजर. मला वाटतंय मागच्या 5 वर्षात तुमच्या हक्काचा, तुमच्या अधिकाराचा, तुम्हाला कोणची का अडचणी ना, तुम्हाला डीपी जोडू द्या, लाईनमन परमिट न देऊ द्या, रात्री लाईट ट्रिप होऊ द्या, तुम्हाला नवीन डीपी करायचा असू द्या, कुठलीही जरी अडचण पडली किंवा दवाखान्याचं काम असू द्या, दवाखान्यातलं बिल कमी करायचं असू द्या, बँकेत गेल्याच्या नंतर तुम्हाला लोन देत नसेल मॅनेजर, कारण माझा नंबर तुम्ही जर बघितलं पंचायत समितीच्या बाहेर आहे, तहसीलच्या बाहेर आहे, दवाखान्याच्या बाहेर आहे, MSCB ऑफिसच्या बाहेर आहे, बँकेच्या शाखेच्या बाहेर आहे. जिथं जाताल तिथं माझा नंबर आहे आणि नंबर लागणार आहे.